वर्ध्याच्या पीपरी मेघे परिसरातील बजाज इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथील वसतिगृहातील जवळपास 26 विद्यार्थ्यांना 9 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास जेवण केल्यानंतर मळमळ उलट्या झाल्यानं विद्यार्थ्यांना तातडीनं दवाखान्यात नेण्यात आलं. प्रकृती बिघडलेल्या विद्यार्थ्यांत 26 विद्यार्थिनी व 3 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. प्राथमिक माहितीनुसार चांगले भोजन मिळत नसल्याचा पालकांचा आरोप असून 26 मुली आणि 3 मुलांची प्रकृती बिघडल्याने त्यांच्यावर उपचार करण्यात आले. आरोग्य यंत्रणेकडून पाण्याचे नमुने घेण्यात आले असून तपासणी करण्यात आली. अन्नाचे नमुने घेण्याबाबत अन्न व औषध प्रशासनाला माहिती कळवल्याची जिल्हा आरोग्य अधिकारी पराडकर यांनी माहिती दिली.
रात्री 9 फेब्रुवारीला रात्रीच्या सुमारास विद्यार्थ्यांना तिथे जेवण घातल्यानंतर काही विद्यार्थ्यांना हगवण, उलटी आणि पोटात मुरडा येणे अशासारखी लक्षणं उद्भवून त्यांना रात्रीच्या वेळेला खाजगी वैद्यकीय व्यावसायिकाकडे नेल्याची बातमी आमच्या तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांना कळली आणि त्यांनी तशी प्राथमिक सूचना जी आहे ती जिल्हा आरोग्य विभागाला दिली. त्यानुसार आम्हाला ती कळली आणि तात्काळ आम्ही आमची जी साथरोग वैद्यकीय चमू असते तिला घटनास्थळी तिथे पाठवलं आणि वस्तुस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
काय वस्तुस्थिती?
वस्तुस्थितीमध्ये तेथील 3 मुलं आणि 26 मुलींची तब्येत जी आहे ती काल रात्रीला खराब झाल्याचं निदर्शनास आलं. त्यांना उपचार साधारणतः 5 ते 6 मुला मुलींना IV fluids आणि रात्रीच्या वेळेला प्रायव्हेट प्रॅक्टिशनरकडे देण्यात आलं आणि काहींना औषधोपचार देण्यात आला. ORS packet आणि इतर जे पाणी सल्ला जो आहे तो देण्यात आला आणि कुठल्याही विद्यार्थ्याला भरती करून घेण्यात आलेलं नाही आहे. सध्या सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे.
लक्षण कोणते होते विद्यार्थ्यांमध्ये?
विद्यार्थ्यांमध्ये हगवण उलटी होतं साधारणतः 10 विद्यार्थ्यांना आणि बाकी इतर 19 जणांना पोटामध्ये मुरड येणे.
सर, जेवणामध्ये काय खाल्लं होतं विद्यार्थ्यांनी?
रात्रीच्या वेळेला आमच्या माहितीनुसार जे आमच्या टीमला सांगण्यात आलं शाळा व्यवस्थापनाने की त्यांना पनीरची भाजी आणि मंचुरियन वगैरे असं काहीतरी देण्यात आलेलं होतं. त्यानुसार आम्ही 6 पाण्याचे नमुने घेतलेले आहे, आरोग्य विभागाची जी जबाबदारी असते, आणि FDAला कळवलेलं आहे, फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनला, की त्यांनी अन्नाचे नमुने घ्यावे.